ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग 1 या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग 15वा. अनेकांना असा अनुभव आहे की ते आजारी असताना स्वामीजी आम्हाला दिसत होते, तर याची जाणीव तुम्हाला इथं असते का? ह्या प्रश्नावर स्वामीजींचं उत्तर असं की थोडी. कुणी म्हणतात स्वामी मला नित्य दिसतात, त्या भगिनी आजारी होत्या हे तुम्हाला माहीत नव्हतं, त्या अखंड तुमचं स्मरण करत होत्या, पण हे सगळं घडतं कसं? त्यानंतर हा प्रश्न आला, त्याच्यावर स्वामीजी म्हणतात की यावर समर्थांनी उत्तर दिलंय, तो आपण नाही गेला तरी लोकी प्रत्यक्ष देखिला. जसा भाव तसा देव, अभाव असेल तर दिसणार नाही. त्याच्यानंतर प्रश्न असा होता की तुम्हाला त्याची जाणीव होते का? स्वामीजी सांगताहेत, मी त्यांची आठवण करतो रोज. आता एकजण आजारी आहेत, मी त्यांची रोज आठवण करून त्यांच्यासाठी महामृत्युंजयाचा जप करतो. भगवंत त्या जीवाचा उद्धार कसा होईल हे बघत असतो. भगवंतच हे सगळं घडवून आणतो त्या व्यक्तींची श्रद्धा, विश्वास वाढवण्यासाठी. म्हणून भगवंतच सगळं करत असतो असाच माझा भाव आहे. मी तर काही कुठे जातही नाही, पण अगदी अलीकडे अशी 7-8 उदाहरणं घडली. विशेषतः आजारपणात स्वामी आपल्या जवळ आहेत असं अनुभवणं हे घडतं. यानंतरचा प्रश्न असा आहे की माधवनाथ देहानं या ठिकाणी असले तरी ते सर्व व्यापक असल्यामुळे भावानं पाण्याचा बर्फ होतो तसं भक्तांच्या स्मरणानं स्वामी त्यांना त्या ठिकाणी दिसतात, भासतात, असं होतं का? स्वामी म्हणतात, संत केवळ देहधारी आहेत. ही मुळातच चुकीची कल्पना आहे. जसा परमात्मा सर्व ठिकाणी भरून असतो तसे संत त्या भूतमात्रांच्या हृदयातच असतात. जे कोणी त्यांच्याकडे आले त्यांच्या अंतःकरणात ते बसले. जेव्हा काही प्रसंग घडतो तेव्हा त्या व्यक्तीनं त्यांचं स्मरण केल्याबरोबर त्या व्यक्तीच्या अंतःकरणातून ते सद्गुरू बाहेर पडून दिसू शकतात.
ज्याचा तीव्र संवेग असेल त्याला निश्चितपणे दिसतात. यात आश्चर्य एवढं की ज्याचा माझा फारसा संबंध नाही त्याला देखील कष्ट व्हायला लागल्याबरोबर मी समोर उभा दिसलो. ती व्यक्ती सांगते, स्वामी सारखे माझ्या पलंगाजवळ होते, मला घाबरू नको असं म्हणत होते. असं घडू शकतं. मग भाव असल्यामुळे असं वाटणं आणि प्रत्यक्ष दिसणं असं विचारल्यावर स्वामी सांगतात, भगवत दर्शन होतं ते याच तऱ्हेनं प्रत्यक्ष होतं. भगवंत सगळ्या ठिकाणी आहे ना, हृदयात आहे. म्हणून पहिलं आले हरी हे खोटं नाही. परमेश्वर सर्व ठिकाणी आहे. मग जर भाव उत्कट झाला तर हृदयातील परमेश्वर प्रकट होणं अगदी संभवनीय आहे. अशा प्रकारे संत प्रकट झालेले आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी प्रकट होऊन नाथांना नाही का सांगितलं? प्रत्यक्ष त्यांचं जे बोलणं झालं ते नाथांनी काव्यात लिहून ठेवलंय. गळ्याला मुळी लागते ती काढ, हे 300 वर्षानंतर सांगितलं, म्हणजे यात खोटेपणा नाही. भावाच्या भरात काहीही नाही. लॉजिकली त्यांना सांगायचं झालं तर प्रत्येकाच्या अंतःकरणात परमात्मा आहे, सद्गुरू संत आहेत. जो कोणी भाविक असेल त्याच्या अंतःकरणात आहेत. काही पडता जड भारी, दासी आठवावा हरी. भक्तानं जर तळमळून हाक मारली तर संतांना, सद्गुरूंना प्रगट व्हायला काही वेळ नाही. त्यांना अडथळा कोण करणार? भगवंताला स्मर्तृगामी असं विशेषणच लावतात. स्मरण केल्याबरोबर प्रत्यक्ष हजर होतात. नारदांपासून सगळ्यांनी हे सांगितलंय, तेव्हा त्यात खोटं काही नाही. प्रत्यक्ष दिसणं, एखाद्याला संरक्षण देणं हे दोन्ही खरं आहे. मला आलेल्या कितीतरी पत्रातून हे आहे. जर कोणी म्हणेल स्वामी माझ्या आजूबाजूला राहतात, माझ्याशी बोलतात, तर त्यात खोटं मानण्याचं काही कारण नाही. आत जर तीव्र संवेग असेल तर आतील सद्गुरू बाहेर प्रकट होणं अगदी शक्य आहे. नाथांच्या घरीच भगवंत राहत होते. रामकृष्णांचं कालीशी बोलणं अगदी शक्य आहे. त्या व्यक्तीची ग्रहण करण्याची शक्ती जशी वाढेल, आतील भाव जसा वाढेल, तसं हे अगदी शक्य आहे कुणालाही. इथं अशी काही मंडळी आहेत की त्यांच्या अंतःकरणातच मी आहे. एका साधिकेनं सांगितलं, मी माझ्या ऑपरेशनच्या वेळी शांत कशी राहिले? डॉक्टरांना झोपेचं औषध नको म्हटलं कसं, याचं आश्चर्य वाटतं.
नुसती टाचणी बघितली तर मला भीती वाटायची, पण ऑपरेशनच्या वेळी एवढा चाकू बघून देखील भीती वाटली नाही. स्वामी माझं संरक्षण निश्चितपणे करतील याची खात्री वाटली. म्हणजे असा जर पक्का भाव असेल तर प्रत्येक गोष्ट करताना स्वामींच्या अस्तित्वाचं भान राहणं शक्य आहे. हे कुणाच्याही बाबतीत शक्य आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.